नमस्कार आपले युट्यूब आपलं स्वागत आहे पाहूया तर लाईक आणि सबस्क्राईब करा खुशखबर अंगणवाडी सेविकांना दोन हजार तर मदतनीसना मिळणार एक हजार वाढ महिला आणि बाल कल्याण खात्यांनी राज्यातील अंगणवाडी सेविका आणि मदतनीस मानसिक मानधनात वाढ करण्यासंदर्भात प्रशासकीय प्रक्रिया सुरू केली आहे पणजी विधानसभेच्या गत पावसाळी अधिवेशनात दिलेल्या आश्वासनानुसार महिला आणि बालकल्याण खात्याने राज्यातील अंगणवाडी सेविका आणि मदतनीसच्या मानधनात वाढ करण्यासंदर्भातील प्रशासकीय प्रक्रिया सुरू केली आहे सेविकाच्या प्रत्येकी दोन हजार आणि मदतनीच्या प्र प्रत्येकी एक हजार रुपयाची वाढ करण्याची प्रस्ताव खात्याने सरकारला सादर केला असून सरकारच्या मान्यतेनुसार लगेचच या निर्णयाची अंमलबजावणी होईल अशी माहिती खात्यातल्या सूत्रांनी सो गोंतक अशी बोलताना दिली निवृत्तीनंतर अंगणवाडी सेविका आणि मदतनीस सरकारकडून एक रक रक्कम देण्यात येते परंतु त्यांना मानसिक पेन्शन देण्यात येत नाही निवृत्ती घेणाऱ्या सेविका आणि मदतनीसना मानसिक पेन्शन मिळावी यासाठी अखिल गोवा अंगणवाडी सेविका संघटना गेल्या काही वर्षापासून प्रयत्न करत आहेत परंतु सरकारने अद्याप त्यांची मागणी मान्य सरकारकडून ही मागणी मान्य करून घेण्यासाठी आपले विविध मार्गाने प्रयत्न सुरू असल्याचे संघटना सुनीता मुळगावकर यांनी सांग धन्यवाद असेच नवनव व्हिडिओसाठी चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या